आज आपण सिरसाळा या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पीक विमा शेतकऱ्यांचा भरला जातो. CSC केंद्रामध्ये हा पीक विमा भरला जातो. आपण शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत की जो पीक विमा 1 रुपयात होता त्याला आता 1160 रुपये हेक्टरी सोयाबीन आणि 1800 रुपये हेक्टरी कापूस याप्रमाणे पैसे आकारले जात आहेत. दादा, तुमचं नाव काय?
प्रकाश माणिक चौरे, पाडोळी राहणार.
बर दादा, जो 1 रुपयाचा पीक विमा होता तो आज 1160 रुपयाने सोयाबीन आणि 1800 रुपये हेक्टरी कापूस आकारले जाते. काय वाटतं तुम्हाला, हे सरकार का असं करतंय?
कामून करताय असं सरकार? गेल्या साली रुपयात विमा होता, औंधा सोयाबीनला 1100 रुपये, 1160 रुपये हेक्टर आहे आणि कापूस 1800 रुपये हेक्टर आहे. मग कमून असं करायला ते?
एकंदरीत आपल्या महाराष्ट्रात पाऊस कमी असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणले की पाऊस खूप झालाय. काय वाटतंय मुख्यमंत्री असं
2 महिने झाले पेर होऊन आणि आता काल पाऊस पडला, आता पेर चालू झाली. खताचे भाव असे वाढलेत, औषधाचे भाव वाढलेत, शेतकऱ्याने काय करायचं?
24 तारखेला आमदार बच्चू कडू यांच्यातर्फे शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन होणार आहे.
मग
तुमचा त्यांना पाठिंबा असणार आहे का?
आहे, आहे, पाठिंबा आहे.
आपल्यासोबत दुसरे शेतकरी सुद्धा जोडले. दादा, तुमचं नाव काय?
वैजनाथ तात्याभाऊ घुगे.
वैजनाथ तात्याभाऊ घुगे. दादा, तुमचं गाव?
वाक.
बरं, या ठिकाणी तुम्हाला 1 रुपयाच्या ऐवजी 1160 रुपये पीक विम्यासाठी भरावा लागतात हेक्टरी सोयाबीनसाठी. काय वाटतंय हे?
काय सांगतो, नाही इलाजानं भरणं भाग आहे.
एकंदरीत दुष्काळ सदृश परिस्थिती असताना सुद्धा हे पैसे भरावे लागतात.
दुष्काळ तर आहेच ना. भरावंच लागतं, नाही इलाज आहे, नाही इलाजासाठी भरावंच लागते.
बरं, आपल्यासोबत दुसरे शेतकरी. दादा, नाव काय तुझं?
तांबडे भारत.
काय वाटतं, पैसे भरावे लागतात? गेल्या वर्षी फ्रीमध्ये होता, 1 रुपयात होता, आता काय वाटतं?
आता काय आहे, कारण की अडचण असल्यामुळे नाईलाजाने विमा भरावा लागतो. गेल्या वर्षी 1 रुपयात होता, तरी पण विमा काही शेतकऱ्याला मिळाला नाही.
बऱ्याच शेतकऱ्याला विमा भेटला नाही.
आपल्यासोबत CSC चालक, जे की पीक विमा केंद्र चालक आहेत, पीक विमा भरतात. दादा, एकंदरीत या ठिकाणी पीक विमा तुम्ही शेतकऱ्याचा भरून देत आहात, काय अडचणी येत आहेत? फार्मर आयडी असेल, सर्व्हर डाऊन असेल, या सर्व काय अडचणी?
यामध्ये सर्वप्रथम लोकांना पहिले 1 रुपयामध्ये पीक विमा होता. जोपर्यंत 1 रुपयामध्ये पीक विमा होता तोपर्यंत शेतकरी ज्यावेळेस म्हणजे स्टार्ट डेट पासून जे होते ते म्हणजे लवकर लवकर भरत होते. पण यावेळेस ज्या सोयाबीनचं 1160 रुपये हेक्टर आहे आणि कापसाचं आहे ते 1800 रुपये हेक्टर आहे, त्यामुळं लोकांपाशी पैसे नाहीत. लोकांना आजची अशी कंडिशन आहे की म्हणजे आमच्यापाशी लोक बोलतात, लोक म्हणजे मोठ्या लोकांपाशी कोणी बोलत नसेल पण आमच्यापाशी लोक बोलतात. लोकांना आज बाजारला पण लोक हवाल दिले. त्यामुळं सध्या हे जे पीक विम्याचे पैसे भरायचे 1160 रुपये, पहिले लोकांना सवय लागलेली की 1 रुपयामध्ये विमा भरायची, 2 वर्ष झाले 1च रुपयामध्ये लोकांनी विमा भरला आणि ते 25% प्रमाणामध्ये जशा पद्धतीने येईल तशा पद्धतीने लोकांनी घेतला. पण लोकांना असं वाटायला लागलं की 2 वर्षे 1 रुपयामध्ये माननीय आपलं धनंजयजी मुंडे साहेब जोपर्यंत कृषी मंत्री होते तोपर्यंत पीक विमा हा 1 रुपयात आला, सर्व शेतकऱ्यांनी 1 रुपयात भरला. पण यावेळेस एकतर 1160 रुपये हेक्टर लोकांना द्यायचे त्यामुळं जे म्हणजे लोकांपाशी पैसे आहेत, ते पैसे नाहीत. पैसे नसल्यामुळे एकदम म्हणजे दुकान म्हणजे आमच्याकडे जे CSC चालक आम्ही आहोत, मीच असेल नाही आणखीन कोणी पण असेल, तुम्ही कोणत्याही ठिकाणी जाऊन विचारा, जे की म्हणजे भरण्याचा जे म्हणजे लोकांचा असा उत्साह होता ते एकदम उत्साह कमी झालेला आहे. दिवसाला जे काही आमचे म्हणजे म्हणजे गतवर्षी 20, 25, 30, 40, 50 50 फॉर्म एका दिवसाला व्हायचे, तर यावेळेस फक्त 5, 6 किंवा 10 पर्यंतच फॉर्म होईल.
असा देखील एक संभ्रम आहे, फार्मर आयडी शिवाय पीक विमा भरला जात नाही, फार्मर आयडी काढण्यासाठी वेळ लागतो. काय वाटतं की ही जी सरकारने योजना काढलेली आहे फार्मर आयडी आणि पीक विमा संलग्नित असावा, काय वाटतं यामुळं कुठंतरी पीक विमा फ्रॉड होण्यापासून वाचेल का?
ते पीक विमा फ्रॉड व्हायचं हे कंपनीचा विषय राहिला किंवा ते म्हणजे त्यांचे जे म्हणजे व्हेरिफिकेशन आहे त्या व्हेरिफिकेशन दरम्यान त्यांना कळणारच आहे प्रत्येक गोष्ट. पण सध्या त्या फार्मर आयडी मुळे CSC चालकांना इतकी अडचण यायला, एकतर त्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर नसतो. आता एखाद्या घरामध्ये फक्त 2च मोबाईल नंबर आहेत आणि जमीन 4-5 जणांच्या नावाने, मग त्या शेतकऱ्यांनी विमा भरायचा कसा? एका मोबाईल फक्त एकाच व्यक्तीचा विमा होतोय आणि बऱ्याच शेतकऱ्याचे फार्मर आयडी तयार नाहीत, त्यामुळे त्या शेतकऱ्याला विम्यापासून वंचित राहावं लागतंय. आणि बऱ्याच वेळेस असं म्हणजे सर्व्हरला प्रॉब्लेम येतोय, सर्व्हर डाऊन आहे, OTP जात नाही, एका एका शेतकऱ्याला एक एक तास विमा भरायला लागतोय. त्यामुळे ते शेतकरी पण म्हणजे बेजार होतात आणि आम्ही CSC चालक पण बेजार होतात, OTP येत नाही, असा प्रॉब्लेम आहे सध्या तरी दाखवतोय.
एकंदरीत सर्व्हर कसं चालतं आहे आणि अडचणी काय येतात दुसऱ्या या सुद्धा?
सर्व्हर संध्याकाळच्याला म्हणजे फास्ट चालतंय, दिवसा सर्व्हर डाऊन होतंय. म्हणजे असं या
म्हणजे शेतकऱ्यासारखी तुमची परिस्थिती झाली आहे, दिवसा लाईट नाही, संध्याकाळी लाईट, संध्याकाळी दारे दारा, दिवसा नाका दारू.
अगदी बरोबर तुम्ही म्हणलं तसं, दिवसा सर्व्हर डाऊन होतंय आणि संध्याकाळी सर्व्हर चालतंय. दिवसा शेतकरी इथं म्हणजे कॅफेवर आमच्याकडे भरायला येते CSC चालकाकडे, आणि मग त्यावेळी ज्यावेळेस शेतकरी असते त्यावेळेस सर्व्हर चालत नाही आणि सर्व्हर एखाद्या वेळेस चाललं तर OTP ला प्रॉब्लेम आहे. OTP आला तर ते शेतकऱ्याचे बऱ्याच वेळेस OTP इथून आम्ही सोडतो, पण ते शेतकऱ्याच्या मोबाईल पोहोचत नाही. त्यामुळं शेतकरी पण याला म्हणजे असं म्हणजे नाराज झालेत शेतकरी पण. याच्याकडे म्हणजे सगळे जे सर्व्हर आहे सर्व्हर फास्ट करण्यात यावं सरकारनं. जे काही समजा रक्कम असेल, तुम्ही समजा 1 रुपयात होती ती आता तुम्ही 1160 रुपये घ्यायलात, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाहीये, पण ते सर्व्हरला तुम्ही येऊ राहू नका, असं माझं स्पष्ट मत आहे.
आपल्यासोबत दुसरे शेतकरी सुद्धा जोडलेत. दादा, एकंदरीत पीक विमा भरत असताना काय अडचणी येत आहेत, काय वाटतं सरकारने जी घोषणा केली 1 रुपयाची विमा 1160 रुपये, काय वाटतंय?
साहेब, एक तर परिस्थिती अशी झालेली की दुमार पेरणी करायची वेळ आली, दुमार पेरणी करायची वेळ आली. एकदा पेरणी झाली, पाऊस नव्हता. आता ह्यावेळेस पाऊस झाला तर आता पेरणी करावं लागते. पुन्हा ह्या वर्षी 1160 रुपये सोयाबीन विमा आहे आणि कापसाला 1800 रुपये. तर आता शेतकऱ्यांनी पैसे आणायचे कुठून? एकतर बियाला पैसे खर्च करायचे डबल आणि पुन्हा विमा भरायचा डबल.
काल पावसाळी अधिवेशन 18 तारखेला पार पडलं.
विम्यासाठी पण खर्च होतोय.
त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस जे आहेत त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रभर चांगला पाऊस झालेला आहे.
सत्य परिस्थिती पाहता पाऊसच नव्हता, तर मग त्यांना पाऊस दिसला कसा? याबद्दल काय म्हणणार?
याबद्दल आपल्याकडे तर पाऊसच नाही. आणि असं तर एक चर्चा आहे की आपले कृषी मंत्री
कृषी मंत्री यांनी पत्ते सुद्धा खेळले, रम्मी खेळले, रम्मी पे आ जाओ महाराज.
ते रमी पण खेळत होते. मग त्या कृषी मंत्रीला काळजीच नाही ना साहेब आपली. ज्यावेळेस धनंजय मुंडे साहेब आपले कृषी मंत्री होते त्यावेळेस त्यांनी आपले 1 रुपयामध्ये विमा काही लोकांना 25% आला आणि काही लोकांना म्हणजे आलाय, जसा आला तसं शेतकऱ्यांनी घेतला पण उत्साह होता. पण आता एवढे पैसे भरून विमा येईन याची गॅरंटी नाही, कारण फार्मर आयडीचा प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये.